भुदरगड या ऐतिहासिक तालुक्यातील निळपण या गाव कुटुंबातील जवाहर हायस्कूल निळपण या प्रशालेचे आम्ही विद्यार्थी. मी कुमारी परिणिती तानाजी मोरे.
मी कुमारी रागिनी अशोक कांबळे.
मी कुमार सोयम प्रवीण नलवडे. विकसित भारत बिल्डोथॉन 2025 या अभियानाअंतर्गत आमची प्रशाला जवाहर हायस्कूल निळपण, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर प्रशालेच्या माध्यमातून व्होकल फॉर लोकल या थीम अंतर्गत प्लास्टिकच्या पुनर्वापरासाठी आम्ही हे एक उपकरण तयार केले आहे.
आज आपल्याकडे दिवसेंदिवस प्लॅस्टिकचा वापर वाढत चालला आहे. सदर प्लॅस्टिकचे विघटन होत नसल्याने प्लॅस्टिक कचरा ही एक मोठी समस्या बनली आहे. त्यामुळे पर्यावरणाची हानी होत आहे. कचऱ्याचे ढीग वाढत आहेत. काही ठिकाणी हा कचरा जाळला जात आहे. त्यामुळे प्रदूषण वाढत आहे. सांडपाणी वाहून जाणाऱ्या ठिकाणी डासांची पैदास होत आहे. त्यामुळे रोगराई पसरत आहे. त्याचबरोबर पाण्याचे निरसन न झाल्याने पावसाळ्याच्या दिवसात लोकांच्या घरांमध्ये पाणी शिरत आहे. थर्माकॉलच्या वाढत्या वापरमुळे पाण्याचे प्रदूषण वाढत आहे. अशा अनेक प्रकारे समस्या वाढत आहेत.
या समस्येवर उपाय म्हणून आम्ही प्लॅस्टिक बॉटल व प्लॅस्टिकच्या वापरापासून आम्ही हे घर तयार केलेले आहे. यामुळे प्लॅस्टिकचा पुनर्वापर देखील होऊ शकतो आणि या वस्तू कमी खर्चातही मिळू शकतात. अनेक समारंभामध्ये प्लॅस्टिकच्या पिण्याच्या बाटलीतून पाणी पिऊन त्या फेकून दिल्या जातात. त्या फेकून दिलेल्या बाटलीतून आम्ही हे घर तयार केलेले आहे.
यावरील मुख्य वैशिष्ट्य म्हणजे वेळेची बचत होते. आपण जे टाकाऊ पदार्थ टाकतो त्यापासून टिकाऊ वस्तू तयार करता येते. यापासून वातावरणीय संरक्षण, वातावरणीय बदल होऊ शकतात. हिवाळ्यानुसार, पावसाळ्यानुसार वातावरणपूरक टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. यापासून आम्ही अशी एक टाकाऊपासून टिकाऊ वस्तू घर निर्मिती तयार केलेली आहे. धन्यवाद.